नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण वेगळा पदार्थ घेऊन आलेलो आहोत. अतिशय पौष्टिक आणि हेल्दीसुद्धा आहे, कारण हिवाळ्याच्या दिवसामध्ये ही चटणी खायला पाहिजे. ही चटणी आहे जवसाची. एकदम साधी सोपी पद्धत आहे आणि झटपट होणारी आहे. जर तुम्हाला कधी भाजी जर आवडत नसेल तर त्यावेळेस तुम्ही हे जवसाची चटणी दही घालून चवीला अप्रतिम लागते किंवा तुम्ही पराठेसुद्धा बनवू शकता. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर पहिले व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे मी एक वाटी जवस घेतलेला आहे, छान स्वच्छ निवडून घेतलेला आहे, कारण त्याच्यामध्ये बारीक खडे असतात. निवडून घेऊन आता हे जाडबुडाची कढाई घेतली, त्या कढाईमध्ये मी हे भाजून घेणार आहे. मंद गॅसवरती छान आपल्याला हे छान चटचट होईपर्यंत भाजून घ्यायचं, म्हणजे थोडंसं फुलल्या जाते ते. तर आता आपलं जवस भाजून झालं, एका ताटामध्ये आपण काढून घेऊया. आणि आपण याच्यामध्ये जिरेसुद्धा भाजून घालणार आहोत. तुम्ही मिरच्यासुद्धा वाळलेल्या लाल मिरच्या असतात त्यासुद्धा थोड्याशा भाजून घालू शकता किंवा लाल तिखट वापरलं तरीसुद्धा चालते. छान जिरेसुद्धा आपले खमंग भाजले गेले, ते पण आपण जवसमध्ये मिक्स केलेले आहे. आणि हे गावरान लसूण घेतलेलं आहे मी पंचवीस तीस पाकळ्या. छान सुगंध येते गावरान लसूण जर तुम्ही चटणीमध्ये वापरला तर. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया जे लसूण, जिरे आणि जवस. चवीनुसार मीठ घालूया. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर लाल तिखट वापरणार आहे हे मी बेडगी मिरची आणि कश्मीरी लाल मिरची दोन्ही मिक्स हे घरीच तिखट तयार केले दोन्ही मिक्स मिरच्या वापरून. आता आपण हे पल्स मोडवरती बारीक करून घेऊया. बघू शकता कलर किती सुंदर आलेला आहे ते. मस्त आपली चटणी तयार झाली. आता आपण याच्यामध्ये थोडंसं गरम तेल घालूया, म्हणजे छान थोडंसं तेलकटपणा दिसते त्या चटणीमध्ये आणि थोडंसं चटणीला तेल सुटल्यासारखं सुद्धा दिसते. तर हे करडईचं तेल आहे, हे लाकडी घाण्याचं तेल आहे. तर कढईमध्ये मी दोन चमचे तेल गरम करून घेतलं. खूप कडकडीत नाही करायचं आहे आपल्याला, थोडंसं हलकंसं गरम हो होईपर्यंत गरम करून घ्यायचं. त्यानंतर ते चटणीमध्ये मिक्स करायचं. आपला जो भाजी घ्यायचा जो चमचा आहे त्या चमच्यानं दोन चमचे मी तेल घातलं, बघू शकता. आणि तेल घातल्यानंतर पुन्हा मिक्सरमधून फिरून घेतलं. बघू शकता तुम्ही कलरही छान आला आणि चटणीला थोडंसं तेल सुटल्यासारखे दिसते. तर आपली ही चटणी तयार आहे जवसाची. चवीलासुद्धा अप्रतिम लागते आणि थंडीच्या दिवसामध्ये जवसाची चटणी खायला पाहिजे, कारण अतिशय पौष्टिक असते. याचे लाडूसुद्धा बनवतात. तर आता याचा पराठा कसा बनवायचा ते आपण बघूया. तर नेहमीप्रमाणे आपण जशी पोळी लाटतो त्याप्रमाणे पोळी लाटून घ्यायची आणि पूर्ण पोळीला तेल लावून घ्यायची. व्यवस्थित सगळ्या बाजूनी तेल लागल्या गेलं पाहिजे. आता छान तेल लावून घेतलं मी, तुम्ही बघू शकता. आणि आपण जे जवसाची चटणी तयार केली ती छान अशी चमच्याने पसरवून घ्यायची. तुम्हाला जास्त हवी असेल तर थोडंसं दाटसर पण पसरवू शकता किंवा थोडंसं पातळसर ठेवलं तरीसुद्धा चालते.
चटणी टाकल्यानंतर थोडंसं हलक्या हाताने दाबून घ्यायचं, म्हणजे चटणी बाहेर येणार नाही. आणि तुम्हाला दाखवते मी, याप्रमाणे घडी घालायची आहे, म्हणजे छान आपली हे पोळी तयार होते जवसाच्या चटणीची आणि बाहेरसुद्धा येत नाही. असं चौकोनी भाग करून घ्यायचा, हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचं आणि हलक्या हातानेच लाटून घ्यायचं आहे. तर याप्रमाणे तुम्ही च हे जवसाच्या चटणीचा पराठासुद्धा म्हणू शकता किंवा जवसाच्या चटणीची पोळीसुद्धा म्हणू शकता. तर छान लाटून घेतली मी, तव्याला तेल लावून घेतलं, तवा आधीच गरम करायला ठेवला होता. छान मस्त दोन्ही साईडना तेल लावून आलटून पलटून मस्त ही पोळी भाजून घ्यायची आहे. तुम्ही हे प्रवासातही नेऊ शकता. तुम्ही प्रवासात जर हे या पद्धतीने जर पोळी करून नेली तर हे दोन तीन दिवस टिकते. मस्त दोन्ही साईडनं आपण ही पोळी भाजून घेतलेली आहे. तुम्ही बटर लावू शकता किंवा तूप लावू शकता किंवा तेल लावलं तरीसुद्धा चालते. चला तर तुम्हाला अजून एक मी पोळी करून दाखवते. छान सगळ्या बाजूनी व्यवस्थित बंद करून घ्यायचं, म्हणजे चटणी बाहेर नाही यायला पाहिजे. तुम्हाला जेवढी चटणी पाहिजे तेवढी तुम्ही जास्त प्रमाणात भरली तरीसुद्धा चालते. तर असं याचप्रमाणे आपण दुसरासुद्धा हे पराठा बनवून घेतलेला आहे जवसाच्या चटणीचा. छान मस्त खरपूस अशी भाजून घेतलेले आहे. तुम्ही लहान मुलांनासुद्धा हे टिफिनमध्ये देऊ शकता, कारण चटणी आपण आधीच घरामध्ये तयार करून ठेवतो. सकाळी सकाळी घाई गडबडीमध्ये हे असे लहान मुलांना तुम्ही पराठे करून देऊ शकता. थोडंसं लहान मुलांना देताना तिखटाचं प्रमाण कमी घालायचं आणि जवस एकदम बारीक करून घ्यायचं, म्हणजे चवीलासुद्धा छान लागते आणि त्याच्यामध्ये चटणीसुद्धा व्यवस्थित पसरल्या जाते. तर तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते, एकदम मऊ लुसलुशीत अशी आपली ही तर जवसाच्या चटणीची पोळी तयार आहे. तुम्ही ही दह्यासोबतसुद्धा खाऊ शकता, अप्रतिम लागते, कारण आपल्याला दुसरी भाजीची आणि चटणीची गरजसुद्धा पडत नाही. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीनं पराठे किंवा जवसाची पोळी बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट नक्की करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.